Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा झटका बसला आहे, पण तो महाराष्ट्रात नाही तर नागालँडमध्ये, कारण नागालँडमध्ये राष्ट्रवादीच्या सात आमदारांनी अधिकृतपणे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांच्या सत्तेत असलेल्या नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीत म्हणजेच एन डी पी पी या पक्षात प्रवेश केलेला आहे. नागालँडमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मोठा आणि विरोधी पक्ष होता, पण आता राष्ट्रवादीचे हेच आमदार तिथल्या सत्ताधारी पक्षात सहभागी झाल्यानं आता नागालँड सरकारला कोणताही धोका उरलेला नाही. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. नागालँडमधील या नवीन राजकीय घडामोडींमुळे तिथलं नेफ्यू सरकार जे आहे, नेफ्यू रिओ सरकार, ते आता पूर्णपणे स्पष्ट बहुमतात आलं आहे. साठ सदस्यीय विधानसभेत नेफ्यू यांचा पक्ष आता मजबूत झाला, त्यामुळे या सरकारला आता धोकाच उरलेला नाही. महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागालँडमधील आमदारांनी अजित पवार यांची बाजू घेतली होती, पण त्याच अजित पवार यांची साथ सोडून त्या सात जणांनी आता सत्ताधारी पक्षात प्रवेश केलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये नागालँडमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या होत्या. त्या निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने घवघवीत असं मोठं यश मिळवलं होतं. राष्ट्रवादी नागालँडमधील तिसरी सर्वात मोठी पार्टी ठरली होती. एन डी पी पी, त्यानंतर भाजप आणि त्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जवळजवळ बारा जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्राबाहेर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचं एक अस्तित्व मोठ्या प्रमाणात दिसून आलं होतं. राष्ट्रवादीच्या सात आमदारांच्या गटाला सत्ताधारी एन डी पी पीत सहभागी होण्यासाठी आता विधानसभा अध्यक्षांनी ही मंजुरी दिलेली आहे आणि हे जे विलिनीकरण आहे किंवा जे झालेलं आहे ते दहाव्या अनुसूचीनुसार संविधानिक गरज पूर्ण करत असल्याचं तिथल्या सभापतींनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीच्या सात आमदारांनी विधानसभा अध्यक्षांकडे विलिनीकरणाचं पत्र दिलं होतं आणि त्या पत्राला अध्यक्षांनी मंजुरीसुद्धा दिली. त्यामुळे चौदाव्या नागालँड विधानसभेत आता एन डी पी पी सदस्यांची संख्या ही पंचवीस होती पहिली, ती आता पंचवीस वरून बत्तीस इतकी झाली आहे. या नवीन राजकीय समीकरणामुळे मुख्यमंत्री आणि सरकार हे दोन्ही आता मजबूत झाल्याचं सांगण्यात आलं. यावर आता राष्ट्रवादी पक्षातून तीव्र प्रतिक्रिया देखील आलेली आहे. एन सी पीचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते बृजमोहन श्रीवास्तव यांनी त्यावर प्रतिक्रिया दिला असून त्यांनी सांगितलं की हे जे सात आमदार बाहेर पडले आहेत त्यांच्याशी आम्ही स्वतंत्र चर्चा करून त्यांनी परत येण्यासाठी आग्रह धरणार आहे.
या सगळ्या घडामोडींमुळं अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नागालँडमध्ये आता जोरदार धक्का बसलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.